नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता. भगवद्गीतेमधील ज्ञान कर्म संन्यास योग, त्यामधील आठ श्लोकांचा आपण अभ्यास केलेला आहे. आता पुढे, जन्म कर्म च मे दिव्यमेवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. हे अर्जुना, माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणणारा मनुष्य देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म न घेता माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. तात्पर्य, भगवंतांच्या आपल्या दिव्य धामातून होणाऱ्या अवतरणाविषयी यापूर्वी सहाव्या श्लोकामध्ये वर्णन करण्यात आलेले आहे. जो भगवंतांच्या जन्माचे सत्य जाणू शकतो तो भौतिक बंधनातून मुक्तच आहे आणि म्हणून वर्तमान देहाचा त्याग केल्यानंतर तो तत्काळ भगवत धामात परत जातो. भौतिक बंधनातून जीवाची होणारी अशी मुक्ती सहजपणे मुळीच साध्य होत नाही. निर्विशेषवादी आणि योगी यांना अतिशय क्लेश सोसल्यानंतर आणि अनेकानेक जन्मानंतरच मुक्ती प्राप्त होते. यानंतरही भगवंताच्या निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्याची जी मुक्ती त्यांना प्राप्त होते ती केवळ आंशिक मुक्ती असते आणि अशा मुक्तीत भौतिक जगतात पुन्हा परतून येण्याची शक्यता असते. मात्र केवळ भगवंतांच्या शरीराचे आणि लीलांचे दिव्य स्वरूप जाणून घेतल्याने भक्त देह त्यागानंतर भगवद्धाम प्राप्त करतो आणि त्याला पुन्हा या जगामध्ये कधीच परत यावे लागत नाही. ब्रह्मसंहितेमध्ये सांगण्यात आले आहे की भगवंतांची अनेक रूपे आणि अनेक अवतार आहेत. अद्वैतम च्युतम धीमंत रूपम. भगवंत जरी अनंत दिव्य रूप धारण करत असले तरी ते श्री भगवत अद्वैतच आहे. हे सत्य जरी ज्ञानीजन आणि सांसारिक पंडितांच्या आकलनापलीकडे असले तरी मनुष्याने ते दृढ विश्वासाद्वारे जाणून घेतले पाहिजे. वेदांमध्ये पुरुष बोधिनी उपनिषद सांगितल्याप्रमाणे एको देव नित्य लीलानुरक्तो भक्तव्यापी हृदयरात्मा. एकच भगवंत आपल्या विशुद्ध भक्ताशी लीलानुरक्त होण्यासाठी नित्य दिव्य रूपे धारण करण्यामध्ये मग्न असतात.
या वेद प्रमाणांना स्वतः भगवंतांनी गीतेतील या श्लोकामध्ये पुष्टी दिलेली आहे. जो मनुष्य या सत्याच्या वेदांच्या आणि भगवंतांच्या प्रामाण्यपूर्व वचनांच्या आधारावर स्वीकार करतो आणि जो तार्किक तत्वज्ञानामध्ये आपला वेळ व्यर्थ दौडत नाही, तो मुक्तीच्या परमोच्च पूर्णावस्थेमध्ये प्राप्ती करतो. या सत्याचा केवळ विश्वासपूर्वक स्वीकार केल्याने मनुष्य निश्चितपणेच मुक्तीची प्राप्ती करू शकतो. वास्तविकपणे तत्वमसी हे वैदिक वाक्य या संदर्भामध्ये लागू पडते. श्रीकृष्णांनाच परमसत्य म्हणून जाणणारा आणि तुम्हीच परमब्रह्म स्वयं भगवान आहात असे म्हणणारा मनुष्य निश्चितपणे तत्काळ मुक्त होतो आणि यामुळेच त्यांचा भगवंताच्या दिव्य सत्संगामध्ये प्रवेश हा निश्चित होतो. दुसऱ्या शब्दामध्ये भगवंताचा असा श्रद्धावान भक्त पूर्णत्व प्राप्त करतो आणि याची पुष्टी पुढील वैदिक प्रमाणाद्वारे करण्यात आलेली आहे. तमेव विदित्वाति मृत्युमेति नान्य पंथा विद्यते यन्नाय. केवळ भगवंतांना जाणल्याने मनुष्य जन्म मृत्यूपासून होणाऱ्या मुक्तीची पूर्ण अवस्था प्राप्त करू शकतो आणि मुक्ती प्राप्त करण्यासाठी इतर कोणताही मार्ग नाही, इतर कोणताही पर्याय नाही. याचा अर्थ आहे की श्रीकृष्णांचे पुरुषोत्तम श्री भगवान हे स्वरूप न जाणणारा मनुष्य निश्चितपणे तमोगुण आहे आणि यामुळे तो मुक्तीची प्राप्ती करू शकत नाही. भगवद्गीतेवर सांसारिक पांडित्याला अनुसरून भाष्य लिहिणे म्हणजे मधाच्या कुपीची केवळ पृष्ठभाग चाटल्याप्रमाणे आहे आणि त्यामुळे मुक्ती प्राप्त करणे अशक्य आहे. असे तार्किक ज्ञानी भौतिक जगतामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण कर्म करत असतील, पण यामुळे ते मुक्तीसाठी पात्र होतील असे नाही. अशा अहंकारी सांसारिक विद्वानांना भगवत भक्तीची अहेतुकी कृपा होईपर्यंत प्रतीक्षा करावी लागते. म्हणून मनुष्याने श्रद्धा आणि ज्ञानाच्या आधारे कृष्ण भावनेचे अनुशीलन करून मुक्ती प्राप्त केली पाहिजे. वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपश्रिता बहो ज्ञान तपसा पूता मद्भावमागता. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे मतपरायण झालेले आणि माझा आश्रय ग्रहण करणारे गत काळातील अनेकानेक मनुष्य माझ्या विषयीच्या ज्ञानामुळे शुद्ध झालेले आहेत आणि याप्रमाणे त्या सर्वांना माझ्या विषयीचे दिव्य प्रेम प्राप्त झाले आहे. तात्पर्य, पूर्वी वर्णन केल्याप्रमाणे विषयग्रस्त मनुष्यास परमसत्याचे साकार स्वरूप समजणे अतिशय दुस्तर आहे. सामान्यतः देहात्मबुद्धीमध्ये आसक्त असणारे लोक विषयासक्तीमध्ये इतके मग्न असतात की त्यांना परमसत्यही साकार करू शकते याचे ज्ञान होणे जवळजवळ अशक्य असते. अशा जडवादी लोकांना सच्चिदानंद शरीराची कल्पनाही करता येणे अशक्य आहे. भौतिकदृष्ट्या शरीर विनाशी, पूर्णपणे अज्ञानमय आणि पूर्णपणे दुःखमय आहे. म्हणून सामान्यतः लोकांना जेव्हा परमसत्याच्या साकार रूपाविषयी सांगितले जाते तेव्हा त्यांच्या मनामध्ये हीच शारीरिक संकल्पना घर करून बसलेली असते. अशा भौतिकवादी मनुष्यांसाठी प्राकृत सृष्टीचे महाकाय विराट रूपच सर्वश्रेष्ठ असते. यामुळेच ते परमसत्याला निर्विशेष किंवा निराकार समजतात आणि पराकोटीच्या विषयासक्तीमुळे त्यांना भौतिक जगतातून मुक्त झालेला जीवही साकार स्वरूपच असतो याचा विचार देखील भयावह वाटतो. जेव्हा त्यांना सांगितले जाते की आध्यात्मिक जीवनातही व्यक्तिगत आणि साकार आहे तेव्हा ते पुन्हा शरीर धारण करण्याच्या कल्पनेने भयभीत होतात आणि यामुळे स्वाभाविकताच निर्विशेष शून्यामध्ये विलीन होण्यास प्राधान्य देतात. सामान्यपणे असे लोक जीवाची तुलना ही समुद्रातील बुडबुड्यांशी करतात, कारण बुडबुडे पुन्हा समुद्रातच विलीन होतात. साकार व्यक्तिमत्व रहित प्राप्त होणारी ही आध्यात्मिक जीवनातील परिपूर्ण आणि परमोच्च स्थिती आहे असे त्यांना वाटते. खरे तर आध्यात्मिक जीवनाचे परिपूर्ण ज्ञान नसणारी ही जीवाची एक प्रकारची भयावह अवस्था आहे. या व्यतिरिक्त आध्यात्मिक जीवनाचे यत्किंचितही ज्ञान नसणारे अनेक लोक आहेत. अनेक प्रकारचे सिद्धांत आणि विविध प्रकारच्या तत्वज्ञानामधील विसंगतीमुळे गोंधळून गेलेले ते लोक निराश आणि क्रोधित होतात आणि मूर्खपणाने निष्कर्ष काढतात की सर्व कारणांचे कारण असू शकेल असे कोणतेही तत्व नाही आणि सरतेशेवटी सर्व काही शून्यच आहे. असे लोक जीवनाच्या विकृत अवस्थेमध्ये असतात. काही लोक अत्यंत विषयासक्त असल्यामुळे आध्यात्मिक जीवनाकडे लक्ष देत नाहीत. काही लोकांना परमसत्यामध्ये विलीन होण्याची इच्छा असते, तर निराशेमुळे सर्व प्रकारच्या आध्यात्मिक ज्ञानाचा तिटकारा असलेले लोक कोणत्याही गोष्टींवरती विश्वास ठेवत नाहीत. या शेवटच्या श्रेणीतील लोक कोणत्या तरी मादक द्रव्याच्या आहारी जातात आणि काही वेळा या लोकांच्या मतिविभ्रमालाच आध्यात्मिक दृष्टी मानली जाते. आध्यात्मिक जीवनाकडे दुर्लक्ष, वैयक्तिक आध्यात्मिक स्वरूपाचे भय आणि जीवनातील अपयशामुळे निर्माण होणारी शून्यवादी कल्पना या भौतिक जगाच्या तिन्ही प्रकारच्या आसक्तीमधून मनुष्याने मुक्त होणे अत्यावश्यक आहे. या जीवनाच्या भौतिक संकल्पनेच्या तीन स्तरांमधून मुक्त होण्यासाठी मनुष्याने अधिकृत आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली भगवंतांचा पूर्ण आश्रय घेतला पाहिजे आणि भक्तिमय जीवनाच्या नियम तथा विधिविधानांचे पालन केले पाहिजे. भक्तिमय जीवनाच्या अंतिम स्तराला भाव अर्थात भगवंतांचे दिव्य प्रेम असे म्हटले जाते. भक्तिरसामृत सिंधूनुसार भक्तीचे विज्ञान पुढील प्रमाणे आहे. आदौ श्रद्धा ततः साधु संगोथ भजन क्रिया ततो नर्थ निवृत्ती स्ताततो निष्ठा रुचिस्तथा अथ सक्तिस्ततो भावस्तथा प्रेमाभ्युदगच्छति साधकानामय प्रेम प्रादुर्भावे भवेत् क्रमः. प्रारंभी मनुष्याला आत्मसाक्षात्काराची इच्छा असणे आवश्यक आहे. त्यामुळे आध्यात्मिकदृष्ट्या उन्नत व्यक्तीच्या सत्संगामध्ये जाण्याचा प्रयत्न करण्याच्या अवस्थेपर्यंत येईल. पुढील अवस्थेत त्याला उन्नत आध्यात्मिक गुरूंद्वारे दीक्षा प्राप्त होते आणि त्यांच्या आज्ञेनुसार नवसाधक भक्तिपूर्ण सेवेचा आरंभ करतो. आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली भक्तिमय सेवा केल्याने तो सर्व प्रकारच्या भौतिक आसक्तीतून मुक्त होतो, आत्मसाक्षात्कारामध्ये स्थैर्य प्राप्त करतो आणि परमसत्य भगवान श्रीकृष्णांच्या कथांचे श्रवण करण्याची त्याच्यामध्ये रुची निर्माण होते. या रुचीमुळे मनुष्याची कृष्ण भावनेतील आसक्ती ही वृद्धिंगत होते आणि रुची परिपक्व झाल्यावर भाव अर्थात भगवंताच्या दिव्य प्रेमातील प्राथमिक स्तरामध्ये रूपांतरित होते. भगवंत विषयीच्या या वास्तविक प्रेमालाच प्रेम किंवा जीवनाचा परमोच्च परिपूर्ण स्तर असे म्हटले जाते.
प्रेम या स्तरावर मनुष्य दिव्य प्रेममयी भगवत सेवेमध्ये सतत रममाण झालेला असतो. म्हणून प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनानुसार केलेल्या भक्तिमय सेवेच्या क्रमिक पद्धतीद्वारे मनुष्य सर्व प्रकारच्या भौतिक आसक्तीतून मुक्त होतो आणि स्वतःच्या वैयक्तिक आध्यात्मिक स्वरूपाच्या भयापासून तथा निराशेमुळे उत्पन्न झालेल्या शून्यवादापासून मुक्त होऊन जीवनाच्या परमोच्च स्तराची प्राप्ती करतो. त्यानंतर अंततः त्याला भगवत धामाची प्राप्ती होते. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहं मम वर्त्मानुवर्तते मनुष्याः पार्थ सर्वशः. जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्था, सर्वजण माझ्या मार्गांचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. तात्पर्य, प्रत्येक मनुष्य भगवान श्रीकृष्णांच्या त्यांच्या प्रकट झालेल्या विविध रूपांमध्ये शोध करत असतो. पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचा आंशिक साक्षात्कार हा त्यांच्या निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये आणि परमाणुसहित सर्व गोष्टींमध्ये वास करणाऱ्या परमात्मा रूपामध्ये होतो. परंतु श्रीकृष्णांचा पूर्ण साक्षात्कार केवळ त्यांच्या अनन्य भक्तांनाच होतो. त्यामुळे श्रीकृष्णच प्रत्येकाच्या साक्षात्काराचे ध्येय आहेत आणि म्हणून ज्याची श्रीकृष्णांना प्राप्त करायची जशी इच्छा आहे त्यानुसार तो संतुष्ट होत असतो. दिव्य आध्यात्मिक जगतातही श्रीकृष्ण आपल्या अनन्य भक्तांच्या इच्छेनुसार दिव्य भावामध्येच आदानप्रदान करतात. एखाद्या भक्ताला श्रीकृष्ण आपले सर्वश्रेष्ठ एकमेव स्वामी असावेत अशी इच्छा असू शकते. दुसऱ्याला ते आपले विशेष मित्र असावेत अशी इच्छा असू शकते. आणखीन दुसऱ्याला ते आपला पुत्र असावेत अशी इच्छा असू शकते. तर आणखीन दुसऱ्याला ते आपले प्रियकर असावेत अशीही इच्छा असू शकते. श्रीकृष्ण सर्व भक्तांच्या आपल्यावरील प्रेमाच्या उत्कटतेला अनुरूप असे फळ त्यांना देतात. भौतिक जगतातही भावनांचे हेच आदानप्रदान चालते आणि भगवंतही त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या पूजकांच्या इच्छेनुसार त्यांना समान रीतीने फळ प्रदान करतात.
विशुद्ध भक्त भूतलावर तसेच दिव्यधामामध्येही भगवंताशी व्यक्तिशः सहवास करतात आणि साक्षात त्यांची सेवा करून प्रेममयी सेवेद्वारे दिव्य आनंद प्राप्त करतात. जे निर्विशेषवादी आहेत आणि ज्यांच्या जीवाच्या स्वतंत्र अस्तित्वाचा विनाश करून आध्यात्मिकदृष्ट्या आत्महत्या करायची आहे, त्यांनाही श्रीकृष्ण आपल्या तेजामध्ये ब्रह्मज्योतीमध्ये विलीन करून घेऊन सहाय्य करतात. असे निर्विशेषवादी हे भगवंतांच्या शाश्वत आनंदमयी स्वरूपाचा स्वीकार करत नाहीत. म्हणून स्वतःचे स्वतंत्र अस्तित्व गमावल्यामुळे ते भगवंतांच्या साक्षात दिव्य सेवेद्वारे प्राप्त होणाऱ्या आनंदाचे आस्वादन करू शकत नाहीत. त्यांच्यापैकी जे निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये दृढपणे स्थित झालेले नसतात, ते आपल्या कर्म करण्याच्या सुप्त कामना व्यक्त करण्यासाठी पुन्हा भौतिक जगतामध्ये येतात. त्यांना आध्यात्मिक लोकांमध्ये प्रवेश दिला जात नाही, तर पुन्हा प्राकृतिक लोकांमध्ये कर्म करण्याची संधी दिली जाते. जे सकाम कर्मी आहेत त्यांना भगवंत यज्ञेश्वर म्हणून त्यांच्या विहित कर्मांचे इच्छित फळ प्रदान करतात आणि जे योगी सिद्धी प्राप्त करण्याच्या प्रयत्नात आहे त्यांना सिद्धी प्रदान केल्या जातात. दुसऱ्या शब्दात, प्रत्येक जण यशस्वी होण्यासाठी केवळ भगवंताच्याच कृपेवर अवलंबून आहे आणि सर्व प्रकारचे आध्यात्मिक मार्ग म्हणजे एकाच मार्गावर असणाऱ्या यशाच्या विविध मर्यादा आहेत. म्हणून श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे मनुष्य कृष्ण भावनेच्या परमोच्च परिपूर्ण अवस्थेप्रत येत नाही तोपर्यंत त्याचे सर्वच प्रयत्न हे अपूर्ण राहतात. अकामा सर्व कामो वा मोक्ष काम उदारधी तीव्रेण भक्तियोगेन यजेत पुरुषं परम. मनुष्य निष्काम असो, भक्तांप्रमाणे सर्व सकाम कर्मफळाची इच्छा करणारा असो किंवा मुक्तीच्या प्रयत्नात असो, त्याने कृष्ण भावनेत अंतिमता परिणत होणारी पूर्ण अवस्था प्राप्त करण्याकरता सर्व प्रकारे भगवंतांना शरण जाण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे. कांडक्षंत कर्मणा सिद्धी यजंत इह देवता क्षिप्र हि मानुषे लोके सिद्धिर्भवती कर्मजा. मनुष्य या जगामध्ये सकाम कर्माकरता सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देवतांची आराधना करतात.
अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फळप्राप्ती होते. तात्पर्य, या भौतिक जगातील देवदेवतांविषयी अत्यंत चुकीची कल्पना आहे आणि विद्वान म्हणून प्रख्यात असणारे अल्पज्ञ लोक या देवदेवतांना भगवंताचीच विविध रूपे समजतात. वास्तविकपणे देवता म्हणजे भगवंतांची विविध रूपे नाहीत, तर त्या भगवंतांचे विविध अंश आहेत. भगवंत एकच आहेत आणि अंश अनेक आहेत. वेद सांगतात, नित्यो नित्यानाम भगवंत एकच आहे. ईश्वर परम कृष्णा, श्रीकृष्णच परमेश्वर आहे आणि देवतांना भौतिक जगताचे व्यवस्थापन करण्याकरता शक्ती प्रदान करण्यात आलेली आहे. या देवता म्हणजे विविध मर्यादेपर्यंत प्राप्त भौतिक शक्तींनी युक्त असे जीव नित्यानाम आहेत. देवता कधीही नारायण, श्री विष्णू किंवा श्रीकृष्ण यांच्या समान असू शकत नाही. भगवंत आणि देवता एकाच पातळीवर आहेत असे मानणाऱ्या मनुष्याला नास्तिक किंवा पाखंडी असे म्हटले जाते. ब्रह्मा आणि शिव यांच्यासारख्या महान देवांचीही तुलना भगवंतांशी करता येत नाही. वस्तुतः ब्रह्मा आणि शिवासारख्या देवता भगवंतांची आराधना करतात. तरीही आश्चर्याची गोष्ट आहे की परमेश्वर म्हणजे सामान्य मनुष्य आहे किंवा परमेश्वर पशुधारी आहे, अशा अपसमजुतीमुळे मूर्ख लोक पुष्कळ मानव नेत्यांची पूजा करतात. इह देवता हा शब्द भौतिक जगातील शक्तिशाली मनुष्य किंवा देवता यांना दर्शवतो. मात्र भगवान नारायण, भगवान श्रीकृष्ण आणि भगवान श्री विष्णू हे या भौतिक जगातील नाहीत. भगवंत भौतिक सृष्टीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. निर्विशेषवादी लोकांचे अग्रणी श्रीपाद शंकराचार्य सांगतात की नारायण किंवा श्रीकृष्ण हे भौतिक सृष्टीच्या अतीत आहेत. तरीही मूर्ख लोक देवतांची आराधना करतात, कारण त्यांना त्वरित फलप्राप्ती करायची असते. त्यांना फलप्राप्ती होते, पण ते जाणत नाहीत की अशी फलप्राप्ती ही क्षणिक असते आणि ते अल्पबुद्धी लोकांसाठी असते. बुद्धिमान मनुष्य कृष्ण भावनेमध्ये मग्न असतो आणि त्वरित मात्र क्षणभंगूर फळांसाठी त्याला निम्न देवदेवतांची आराधना करण्याची मुळीच आवश्यकता नसते. या भौतिक जगातील देवदेवता तसेच त्यांचे आराधक त्यांचा भौतिक जगाच्या विनाशासोबत विनाश होतो. देवदेवतांनी दिलेले वरही भौतिक आणि क्षणभंगूर असतात.
भौतिक जगात आणि देवदेवता तथा त्यांचे आराधक असणारे निवासी हे ब्रह्मांडरूपी महासागरातील बुडबुडे आहेत. तरी या जगामध्ये मानव समाज भूमीवरील अधिकार, कुटुंब आणि उपभोग्य पदार्थ यासारख्या क्षणभंगूर भौतिक ऐश्वर्य प्राप्तीसाठी वेडा झालेला आहे. अशा क्षणभंगूर गोष्टी प्राप्त करण्यासाठी लोक देवदेवता किंवा मानवी समाजातील शक्तिशाली मनुष्यांची पूजा करतात. एखाद्या राजकीय नेत्याची पूजा करून शासनामध्ये मंत्रिपद मिळवलेल्या एखाद्या मनुष्याला असे वाटते की आपण मोठे वरदानच प्राप्त केलेले आहे. म्हणून असे सर्व लोक, तथाकथित नेते किंवा प्रतिष्ठित लोक त्यांच्यापुढे तात्पुरत्या वर प्राप्तीसाठी नतमस्तक होतात आणि खरोखर या लोकांना इच्छित गोष्टी प्राप्तही होतात. भौतिक अस्तित्वाच्या कष्टमय स्थितीतून चिरकाळासाठी मुक्त होण्याकरता कृष्ण भावनाभावित होण्यामध्ये अशा लोकांना मुळीच स्वारस्य नसते. ते इंद्रिय भोगाच्या मागे लागलेले असतात आणि इंद्रिय भोगासाठी अल्पशी सुविधा मिळवण्यासाठी ते देवता म्हणून गणल्या जाणाऱ्या शक्तिशाली जीवांचे पूजन करण्याकडे आकर्षित होतात. हा श्लोक दर्शवतो की लोकांना क्वचितच कृष्ण भावनेमध्ये आस्था असते. बहुतेकांना इंद्रिय भोगामध्ये रुची असते आणि म्हणून ते कोणत्या तरी शक्तिशाली जीवाची उपासना करतात. अशा प्रकारे आज आपण भगवद्गीतेमधील ज्ञान कर्म संन्यास योगमधील बारा श्लोकांपर्यंत अभ्यास केलेला आहे. पुढील श्लोकांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.